नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं V I P Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शिकणार आहोत एच टी एम एलमधले बेसिक टॅग. हे टॅग्स आपल्याला टेक्स्ट वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवायला मदत करतात. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला त्या ठिकाणी सुरुवात करायची Paragraph टॅगपासून. त्यासाठी आपण एक नवीन फाईल बनवणार, फाईल नंबर झिरो फाईव्ह. त्यामध्ये आपण या ठिकाणी basic tag dot H T M L असं आपण त्या ठिकाणी फाईलला नाव दिलं. आता याच्या आतमध्ये आपल्याला बघायचं तो म्हणजे या ठिकाणी Paragraph टॅग. कोणता टॅग बघायचा आपल्या ठिकाणी? Paragraph tag. मग Paragraph टॅगचं काय काम असतं? या ठिकाणी आपण तो या, या प्रकारे त्यामध्ये राईट करत असतो, पी टॅग. ओके, या ठिकाणी हा टॅग या ठिकाणी पेअर टॅग आहे. का पेअर टॅग आहे? कारण या ठिकाणी याला ओपनिंग पण आहे आणि या ठिकाणी त्याला क्लोजिंग पण आहेत, म्हणून आपण या टॅगला पेअर टॅग असं आपण त्या ठिकाणी म्हणत असतो. याचा यूज कशासाठी होतो? एक नॉर्मल टेक्स्ट राईट करण्यासाठी. जसं की आपण याच्या आतमध्ये काहीतरी राईट केलं, ते आपण राईट केलं दिस is paragraph असं टाकूयात, सेव्ह केलं. त्यानंतर आपले जे टेक्स्ट होतं ते आपल्याला ब्राउझरवरती रन करायचं आहे. मी त्या ठिकाणी गोलाईवरती क्लिक करूयात. या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय? Paragraph टॅग आणि दिस is paragraph. आता हे Paragraph कोणत्या या ठिकाणी जे फर्स्ट नंबरच्या लाईनला आपण जे राईट केलंय ते म्हणजे या ठिकाणी कुठं शो झालं आपल्याला त्या ठिकाणी ब्राउझरवरती. मग आपल्याला त्या ठिकाणी त्याला ब्राउझरवरती बघायचं नाही, आपल्याला फक्त त्या ठिकाणी त्याला व्ही एस कोडमध्येच त्या ठिकाणी आपल्याला त्यासाठी ॲड करायचं आहे. त्याला आपण काय करतो त्या ठिकाणी कमेंट्समध्ये टाकायचं. मग कालच्या लेक्चरमध्ये आपण बघितलेलं आहे कमेंट्समध्ये कसं टाकायचं. मग सिलेक्ट करायचं आहे, कंट्रोल स्लॅश, या ठिकाणी डायरेक्टली तो त्यामध्ये कमेंटमध्ये ॲड झाला. आता सेव्ह केलं आणि या ठिकाणी आपण ब्राउझरमध्ये जाऊन जर चेक केलं तर या ठिकाणी आपल्याला फक्त दिस is paragraph आपल्याला त्यामध्ये बघायला भेटतंय. म्हणजे या ठिकाणी आपला पहिला जो बेसिक टॅग होता तो या ठिकाणी दिस is paragraph म्हणजे कोणता टॅग होता आपला, एक Paragraph टॅग होता. त्यालाच आपण या ठिकाणी पी टॅगमध्ये राईट करतो. आता कालच्या लेक्चरमध्ये तुम्हाला हे पण सांगितलं की टॅग कसे राईट करतात. अँगल ब्रॅकेटच्या आतमध्ये जे राईट करतो आपण त्या ठिकाणी त्याला काय म्हणतो, टॅग्स. चला त्याच प्रकारे आपल्या ठिकाणी नेक्स्ट टॅग त्या ठिकाणी जायचंय. नेक्स्ट टॅग आपल्याला त्या ठिकाणी बघायचं एक H R tag. H R tag फक्त त्या ठिकाणी काय एक हॉरिझॉन्टल रो क्रिएट करण्यासाठी तो आपल्याला त्यामध्ये यूज होतो. कशासाठी या ठिकाणी हॉरिझॉन्टल रो क्रिएट करण्यासाठी आपल्याला कशाचा यूज होतो त्या ठिकाणी एच आर टॅगचा यूज होतो. या ठिकाणी याला कमेंट्समध्ये टाकूयात. त्यानंतर आपल्या ठिकाणी त्याचं एक एक्झाम्पल पण आपण त्यामध्ये बघणार आहोत. त्या ठिकाणी आपल्याला त्याचं एक्झाम्पल बघण्यासाठी आपण काय करणार ठिकाणी एक फक्त एच आर टाकायचं. आता या ठिकाणी काय हा अनपेअर टॅग आहे का, तर या ठिकाणी याला फक्त ओपनिंग आहे, याला क्लोजिंग नाही आहे. मग सेव्ह करूयात आणि ब्राउझरमध्ये जाऊन आपण या ठिकाणी एकदा चेक करूयात. त्या ठिकाणी तुम्हाला काय बघायला भेटते, एक लाईन बघायला भेटते. ही लाईन कोणामुळे बघायला भेटते त्या ठिकाणी तुम्हाला ती लाईन बघायला भेटते तुम्हाला या ठिकाणी एच आर टॅगमुळे. त्याच्यानंतर आपल्याला अजून एक बेसिक टॅग त्यामध्ये बघायचा आहे. त्या टॅगचं नाव आहे त्या ठिकाणी Bold tag. कोणत्या ठिकाणी? Bold tag. आता बोल्ड टॅगचं काय काम आहे त्यामध्ये? एखाद्या टेक्स्टला बोल्ड करण्यासाठी, म्हणजे याचा यूज केल्याच्या नंतर टेक्स्ट त्या ठिकाणी स्ट्रॉंग दिसतं. स्ट्रॉंग म्हणजे या ठिकाणी आपल्याला बोल्ड त्यामध्ये दिसतं. यामध्ये आपण घेतलं या ठिकाणी एक बी टॅग घेऊयात, त्याच्या आतमध्ये आपण या ठिकाणी टाकलं this is bold tag. Save केलं आणि ब्राउझरमध्ये जाऊन आपण या ठिकाणी चेक करूयात. या ठिकाणी बघा तुम्हाला बोल्ड टॅगने काय त्या ठिकाणी जे टेक्स्ट असेल ते त्या ठिकाणी तुम्हाला एक स्ट्रॉंग झालेलं दिसते, म्हणजे एक बोल्ड झालेलं त्या ठिकाणी दिसतंय. तुम्हाला इथे दोघांमध्ये लगेच फरक समजतो. या ठिकाणी एक Paragraph टॅग आहे नॉर्मलमध्ये प्रिंट झालेलं दिसतं आणि या ठिकाणी बेसिक टॅग कशा बोल्ड टॅग कशामध्ये प्रिंट झालाय, बोल्ड टॅग कशामध्ये प्रिंट झालाय, एका स्ट्रॉंग टेक्स्टमध्ये. त्यानंतर आपल्या ठिकाणी बघायचंय, त्याला पण आपण या ठिकाणी कमेंट्समध्ये घेऊयात इटॅलिक टॅग. कोणता टॅग बघायचा या ठिकाणी? Italic tag. Italic टॅगचं काय काम या ठिकाणी? इटॅलिक टॅगचं या ठिकाणी आपल्याला त्याच्या आतमध्ये आपण जे काही टेक्स्ट टाकणार ते आपल्याला त्या ठिकाणी काय दिसणार, एका साईडला मूव्ह झालेलं त्या ठिकाणी दिसणार. मग आपण याच्या आतमध्ये टाकूया this is italic text. यामध्ये आपण टाकल्या ठिकाणी this is italic text. Save केलं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक करूयात. या ठिकाणी काय आहे, this is italic text. म्हणजे या ठिकाणी बघा जे टेक्स्ट असेल त्या ठिकाणी तुम्हाला थोडं तिरपा झाल्यासारखं त्यामध्ये तुम्हाला दिसतंय. आता आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, दोन्ही एका लाईनमध्ये आलेत. आपल्या ठिकाणी काय करायचंय, जे this is italic tag आहे तर त्या ठिकाणी नेक्स्ट लाईनला घ्यायचं आहे. मग आपण त्यासाठी काय करणार ठिकाणी आपल्याला त्यासाठी टॅग त्यामध्ये यूज करायचं आहे. टॅगला नाव या ठिकाणी B R tag. B R tag म्हणजे काय ठिकाणी लाईन ब्रेक करण्यासाठी. सेव्ह करूयात, ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलंय, या ठिकाणी तुम्हाला काय बघायला भेटतंय, this is italic tag. हे नेक्स्ट लाईनला आलंय. हे कोणामुळे आलं ठिकाणी, ब्रेक टॅगमुळे. या ठिकाणी बघा आपल्याला यामध्ये काय बघायचंय, जे की टेक्स्ट असणार आहे ते टेक्स्ट काय झालं या ठिकाणी एका लाईनमध्ये आलंय, पण आपल्या ठिकाणी काय करायचे, दोघांच्या मध्ये आपल्याला प्रत्येक लाईन त्यामध्ये द्यायची. मग लाईन देण्यासाठी आपल्याकडे कोणता टॅग या ठिकाणी एक एच आर टॅग आहे. मग आपल्याला टॅगच्या नंतर फक्त काय ऍड करायचं या ठिकाणी एच आर. सेव्ह करा आणि ब्राउझरमध्ये जाऊन चेक करा. आल्या या ठिकाणी दोघांच्या मध्ये एक लाईन पण क्रिएट झाली आणि जे की टेक्स्ट होतं ते आपल्याला त्या ठिकाणी नेक्स्ट लाईनला बघायला भेटतंय. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे मार्क टॅग त्या ठिकाणी बघायचं आहे. आता मार्क टॅगचं काय काम आहे, त्याच्यामध्ये आपल्या ठिकाणी एक लाईन पाहिजे म्हणून लगेच एक एच आर टॅग घ्या. त्याच्यानंतर आपल्या ठिकाणी कोणता टॅग बघायचा आहे, मार्क टॅग आपल्याला त्या ठिकाणी बघायचा आहे. मार्क टॅगचं काय काम आहे त्या ठिकाणी, यामुळे टेक्स्टला त्या ठिकाणी हायलाईट होतो. जसे की तुम्ही हायलायटर पेनने त्यामध्ये मार्क केलंय. आता बरेच जण त्या ठिकाणी नोट्स काढतात, नोट्स काढताना तुम्ही इम्पॉर्टंट जे टॉपिक असतात त्याला त्या ठिकाणी तुम्ही हायलाईट करता, पण ते हायलाईट कशातून करतो आपण त्या ठिकाणी डेव्हलपमेंटमध्ये एक मार्क टॅगने त्या ठिकाणी आपण करतो. त्याचा पण आपण एक एक्झाम्पल त्यामध्ये घेणार आहोत. या ठिकाणी आपण घेतलं मार्क टॅग, त्याच्या आतमध्ये टाकल्या ठिकाणी this is mark text, जे काय टेक्स्ट असेल त्या ठिकाणी मार्कमध्ये आलंय. तर चेक करत आपण या ठिकाणी आल्या या ठिकाणी मार्क या ठिकाणी जे टेक्स्ट असेल त्या टेक्स्टला या ठिकाणी बॅकग्राऊंड कलर अप्लाय झालाय, म्हणजे या ठिकाणी एक येलो कलर त्या ठिकाणी तुम्हाला अप्लाय झालेला दिसतो, एक हायलाइटर केल्यासारखं तुम्हाला त्या ठिकाणी तो टेक्स्ट दिसत आहे. त्यानंतर आपल्याला परत एक लाईन पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी एक एच आर टॅग घेतलाय.
तुम्हाला त्यामध्ये आता बघायचं आहे सुपरस्क्रिप्ट आणि सबस्क्रिप्ट टॅग त्या ठिकाणी तुम्हाला बघायचं आहे. सायन्स आणि मॅथमध्ये या ठिकाणी याचा खूप सारा यूज त्यामध्ये होत असतो. या ठिकाणी आपण बघूयात superscript, superscript and subscript, superscript आणि या ठिकाणी आपल्याला बघायचं सबस्क्रिप्ट. या ठिकाणी यांचा यूज आपल्याला कुठं असतो, मग आपल्या यांचा यूज कुठं त्या ठिकाणी सायन्स आणि त्या ठिकाणी मॅथमध्ये खूप सारा यूज त्या ठिकाणी होतो. एक्झाम्पल आपल्या या ठिकाणी काय बघायचं आहे, वॉटरचा फॉर्म्युला बघायचा आहे. जसं की या ठिकाणी बघायचं एच टू ओ, सेव्ह केलं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक करूयात. या ठिकाणी तुम्हाला एच टू ओ हा या ठिकाणी तुम्हाला एक रिॲक्शन सारखं दिसतंय का, दिसतंय का या ठिकाणी तुम्हाला रिॲक्शन सारखं? जो टू असेल टू या ठिकाणी तुम्हाला बॉटम साईडला पाहिजे. बॉटम साईडला घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी काय यूज करायचं आहे, फक्त टू साठी यूज करायच्या ठिकाणी सब, काय कोणता टॅग यूज करायचा तुम्हाला यासाठी, फक्त एक तुम्हाला त्यामध्ये सब टॅग यूज करायचा आहे आणि त्याच्या आतमध्ये फक्त टू टाकून द्या. इथला जो टू होता त्या ठिकाणी त्याला क्लोज करा. ठीक आहे, एच टू ओ. आता आपण या ठिकाणी चेक करूयात, जो काय टू होता तो या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट लाईनला बघायला भेटतोय. आणि याच प्रकारे या ठिकाणी एक्स टू त्या ठिकाणी असतो. जसं की या ठिकाणी बघा, याला आपण या ठिकाणी याच्या समोर या ठिकाणी आपण इथे राईट करूयात एक डबल याच्यामध्ये, यामध्ये टाकूयात आपण एक्स टू. सेव्ह केला, ब्राउझरमध्ये जाऊन चेक करूयात. हा जो एक्स टू असणार टू कुठे असतो त्या ठिकाणी एक्सच्या टॉप साईडला असतो. मग आपल्या ठिकाणी टॉप साईडला घेण्यासाठी एस यू पी आणि त्याच्या आतमध्ये टू टाकून द्या. जो काय बाहेरचा टू होता त्या ठिकाणी क्लोज करून सेव्ह करा. ब्राउझरमध्ये जाऊन चेक करा. या ठिकाणी बघा जो काही टू असेल टू त्या ठिकाणी तुम्हाला कुठे भेटतोय त्या ठिकाणी तुम्हाला तो दिसत आहे. अशाच प्रकारे या ठिकाणी आपल्याला अजून एक अंडरलाईन टॅग त्या ठिकाणी बघायचा आहे. मग अंडरलाईन टॅग बघण्यासाठी आपण या ठिकाणी काय करणार, परत एक एच आर लाईन घेतली. आपल्या ठिकाणी बघायचं आहे अंडरलाईन टॅग. अंडरलाईन टॅग काय काय या ठिकाणी अंडरलाईन टॅगचं टेक्स्टला अंडरलाईन घेण्यासाठी आपण या ठिकाणी यू टॅगचा यूज करतो. मग आपण या ठिकाणी टाकूया this is underline text. Save केला आणि ब्राउझरमध्ये जाऊन या ठिकाणी आपण चेक करणार आहोत. या ठिकाणी बघा जे तुम्हाला टेक्स्ट भेटतंय त्या टेक्स्टला त्या ठिकाणी काय झाले, अंडरलाईन त्या ठिकाणी अप्लाय झालेली दिसते. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बघायचं एक परत एक एच आर टॅग घेऊयात, म्हणजे आपल्याला लाईन पाहिजे. आपल्या ठिकाणी काय बघायचं आहे आता, डिलीट टॅग त्या ठिकाणी बघायचं आहे. डिलीट टॅग, डिलीट टॅगचं काय काम आहे त्यामध्ये, डिलीट टॅगचं काम त्या ठिकाणी एखादी समज आपल्या एखादा टेक्स्ट आहे तर तुमच्याकडून राईट करताना तिथं काहीतरी चूक झाली, मग तुम्ही काय करता त्यावरती काहीतरी काट मारता. त्याच प्रकारे आपल्या ठिकाणी इथं पण आपण काय करू शकतो, जर एखादी गोष्ट जर चुकली असेल आपल्याकडून तर आपण या ठिकाणी काय करणार, त्यावरती काट मारणार. जसं की आपण एक त्याचं एक्झाम्पल बघूया, त्यासाठी आपण यूज करतो एक डी ई एल टॅग, म्हणजे डिलीट टॅग त्या ठिकाणी त्याला आपण म्हणत असतो. त्याच्या आतमध्ये आपण या ठिकाणी टाकलं, आपण याच्या आतमध्ये या ठिकाणी टाकलं वन थाउजंड, म्हणजे या ठिकाणी डिलीटमध्ये टाकलं आणि याच्या समोर आपल्या ठिकाणी टाकायचं आहे फोर नाईन नाईन. म्हणजे या ठिकाणी यामध्ये आपण असं टाकूयात, ब्राउझरमध्ये जाऊन या ठिकाणी तुम्हाला मी चेक करून दाखवतो. रिफ्रेश केलं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलं, या ठिकाणी बघा याचा अर्थ काय, त्या ठिकाणी एक हजार या ठिकाणी आपण रुपीजचा सिम्बॉल पण त्यामध्ये ॲड करू शकतो, किंवा या ठिकाणी एक हजार आर एस, किंवा या ठिकाणी तुम्हाला आता जी काही ऑफर असेल ऑफरमध्ये तुम्हाला काहीतरी भेटतंय, आपण या ठिकाणी टाकलं चारशे नव्याण्णव रुपये. पण आता जे त्याच्यासमोर आलं असेल ते कशामध्ये आलं या ठिकाणी मा डिलीट टॅगमध्ये आलेलं आहे. या ठिकाणी याला काढून घेऊयात आणि याच्यानंतर इथे काय करू त्याला ॲड करूयात. सेव्ह केलं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक करूयात. या ठिकाणी बघा एक हजार रुपये नाही तर या ठिकाणी तुम्हाला चारशे नव्याण्णव रुपयात काहीतरी भेटतं. याचा अर्थ आपण यामध्ये असं समजू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी बघायचं आहे लेबल टॅग बघायचं आहे. या ठिकाणी लेबल टॅगसाठी आपण या ठिकाणी घेतला लेबल टॅग. लेबल टॅगचा यूज कुठे होता त्या ठिकाणी फॉर्ममध्ये आपण एखादं एंटर नेम, एंटर ईमेल असं टेक्स्ट दाखवण्यासाठी आपण त्यामध्ये लेबल यूज करतो. जसं की आपण या ठिकाणी घेतलं एक लेबल आणि लेबलच्या आतमध्ये या ठिकाणी आपण काय टाकलाय एंटर एंटर your name, आणि त्याच्यानंतर आपलं काय असते एक समोर एक इनपुट टाईप असते, म्हणजे फॉर्ममध्ये आपण त्याचा यूज करतो. सेव्ह केला आणि ब्राउझरमध्ये जाऊन चेक करूया. त्या ठिकाणी बघा याला आपल्या ठिकाणी नेक्स्ट लाईनला घ्यायचं आहे म्हणून आपण या ठिकाणी एच आर लाईन आपण त्यामध्ये देऊयात. या ठिकाणी बघा लास्टला काय बघायला भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला एंटर your name आणि त्याच्यासमोर तुम्हाला या ठिकाणी काहीतरी एक इनपुट टाईप त्यामध्ये बघायला भेटते. ठीक आहे, आता इनपुट टाईपचा जो काही टॉपिक्स असेल तो त्या ठिकाणी तुमचा पुढचा त्यामध्ये टॉपिक असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्या ठिकाणी बघायचं आहे स्पॅन टॅग आपल्याला त्यामध्ये बघायचं आहे. मग स्पॅन टॅगचं काय काम आहे त्यामध्ये, कोणता टॅग बघायचा या ठिकाणी स्पॅन टॅग. स्पॅन टॅगचं काय काम आहे त्यामध्ये, हे एखादं टेक्स्ट असेल त्या टेक्स्टच्या मध्ये तुम्हाला जर काहीतरी वेगळा कलर अप्लाय करायचे असेल किंवा त्याला काहीतरी स्टाईल अप्लाय करायची असेल तर आपण त्यामध्ये स्टाईल अप्लाय स्पॅन टॅगचा यूज आपण त्यामध्ये करत असतो. मग या ठिकाणी आपण बघूयात, इथे आपण एक घेतला एक स्पॅन टॅग घेतला किंवा आपण या ठिकाणी एक पॅराग्राफ टॅग घेतला, त्याच्या आतमध्ये आपण थोडंसं टेक्स्ट टाकलं या ठिकाणी दिस is paragraph text. आता यामध्ये आपला पॅराग्राफ थोडंसं काय करायचं वेगळं दाखवायचं आहे. मग आपण या ठिकाणी याला एका स्पॅन टॅगमध्ये घेऊयात, कुणाला पॅराग्राफला. पॅराग्राफला स्पॅन टॅगमध्ये घेतलं आणि या ठिकाणी याला काहीतरी फक्त स्पे ब्राउझरमध्ये तुम्हाला चेक करून दाखवतो मी. या ठिकाणी बघा तुम्हाला या ठिकाणी काय आलं दिस is paragraph text. पण आता या ठिकाणी पॅराग्राफ जे नाव दिसतंय त्या पॅराग्राफ नावाला आपल्याला काहीतरी वेगळं अप्लाय करायचं आहे, कलर अप्लाय करायचं आहे. आपण या ठिकाणी त्याला स्पेसिफिक इथं स्टाईल अप्लाय केलंय आणि त्याच्या आतमध्ये या ठिकाणी कलर नावाची प्रॉपर्टीज आणि रेड नावाची व्हॅल्यू त्यामध्ये टाकली. सेव्ह करूयात. या ठिकाणी बघा तुम्हाला फक्त यामध्ये पॅराग्राफ जे नाव दिसतंय त्या ठिकाणी तुम्हाला रेड झालेलं दिसतंय. हे कोणामुळे शक्य झालं त्या ठिकाणी स्पॅन टॅगमुळे. मग स्पॅन टॅगचे यूज या ठिकाणी छोट्या मोठ्या ठिकाणी स्टाईल अप्लाय करण्यासाठी खूप सारा यूज त्यामध्ये त्याचा होत असतो.
त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याकडे आहे प्री टॅग. कोणता टॅग आपल्या ठिकाणी? प्री फॉर्मॅटेड टेक्स्ट. त्यालाच आपण या ठिकाणी काय म्हणतो? Pre formatted text. या ठिकाणी आपण त्याला कोणता टॅग कोणत्या ठिकाणी? Pre tag. आता प्री टॅगचं काय काम या ठिकाणी, जसं तुम्ही व्ही एस कोडमध्ये राईट करणार त्याच प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी आउटपुटमध्ये बघायला भेटतं. जसं की या ठिकाणी बघा, यामध्ये टाकलं हॅलो, परत एंटर, इथं थोडेसे टॅब त्या ठिकाणी आपण दिले. इथं आपण टाकलं या ठिकाणी welcome, save केलं. ब्राउझरमध्ये जाऊन आपण ज्यावेळेस चेक करणार त्यावेळेस या ठिकाणी बघा तुम्ही जसं राईट केलं त्याच प्रकारे त्या ठिकाणी तुम्हाला ब्राउझरवर दाखवण्याचा प्रयत्न तो त्यामध्ये तुम्हाला करत असतो. तर मित्रांनो, आज आपण एच टी एम एल मधले बेसिक टॅग्स शिकून घेतलेत, याची प्रॅक्टिस सर्वांनी त्या ठिकाणी तुमच्या लॅपटॉपमध्ये कोड कसा करायचा रिअल प्रॅक्टिस त्या ठिकाणी तुम्ही एकदा करून बघा. पुढच्या भागात आपण अजून नवीन टॅग्स आणि फीचर्स त्या ठिकाणी शिकणार आहोत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजून नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.